म्हणजे क्षिती जी माझ्या मोठ्या बहिणीची भूमिका करते, तर असं बरेच जणांनी विचारलं आम्हाला टीजर पाहून की तुम्ही एकमेकांशी भांडताय तर ते कसं, तुम्ही कसं ट्युनिंग कसं जमवलं? तर मी हेच सांगतो की आम्हाला ट्युनिंग जमवायची गरजच नाही लागली, कारण आम्ही आम्ही भांडतच असतो एकमेकांशी.
गरजच नाही पडली.
ती म्हणजे ती एकतर मला घालून पाडून बोलत असते, मी तिला उलटी उत्तरं देत असतो. हे आमच्या दोघांचं
आणि त्या दोघांचं एक्स्ट्रीम आहे बरं का, म्हणजे असले तर खूप प्रेमात असतात, नाहीतर खूप हडतुडच करत असतात सतत, की म्हणजे मला तू आवडतच नाहीस, तुला माहितीये का सिद्धू तू मला आवडतच नाहीस, मग तो म्हणणार तूही नाही आवडत मला.
हम्म हम्म
अदरवाईज एक कम्प्लीट वेगळं असतं कधी कधी की सिद्धू कसा माझा गुणाचा आहे, कसा छान आहे वगैरे.
असं असं एक वियर्ड कॉम्बो.
<laughs> वियर्ड.
आणि हेच माझ्या बहिणी बाबतीत आहे, म्हणजे हेच आहे.
ओके.
ते आवडत असेल तर बाबा मग जीव ओवाळून टाकणार, पण आवडत नसेल तर कचा कचा भांडणार.
अच्छा.
म्हणजे हेच मला वाटतं भावा बहिणीचं हेच नातं असतं.